सही सांगा.
Pollution is the discharge of a tox- toxic and contaminating substance in contaminating substance in contaminating substance in into the.
छोटे छोटे प्रश्न तयार केले का? मग एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट असं फोर्स करू नका, ते लक्षात राहिलंच पाहिजे किंवा ते इंग्लिश मधलं असं जर तुम्ही पाठ करायला गेला, pollution is the pollution is the pollution is the discharge pollution, असं नाही, असं घोकंपट्टी पोपटपंची करून नाही, असं लक्षात राहणारच नाही. छोटे छोटे मगाशी मी म्हणलं तसं प्रश्न तयार केले का? कशाचे डेफिनेशन? सगळ्यात पहिल्यांदा आपण प्रश्न विचारला काय की कशाचे डेफिनेशन सांगतो आपण? पोल्युशन. पोल्युशन म्हणजे काय? तर pollution is the discharge. Discharge म्हणजे सोडून देणे. काय सोडून देतो आपण? A toxic or contaminating substances. Toxic म्हणजे विषारी किंवा कंटॅमिनेटिंग म्हणजे दूषित पदार्थ सोडतो आपण. कुठं सोडतो? In to the surrounding. Surrounding मध्ये सोडल्यामुळे काय होतं? Due to which contamination of natural resources occurs. Natural resources जे आहेत त्यांचं कंटॅमिनेशन म्हणजे दूषितीकरण होतं आणि याचा परिणाम, याचा वाईट परिणाम होतो कशावरती होतो? That has an adverse effect on natural environment or life. मग एका दमात जर पूर्ण डेफिनेशन सांगायचे म्हणलं तर कसं सांगणार? Pollution is the discharge of a toxic or contaminating substance into the surrounding, due to which contamination of natural resources occurs that has an adverse effect on natural environment or life. सांग, कोण सांगतं? ट्राय तर करा, नाही जमलं तर मी सांगतो. हा
Pollution is the discharge of a toxic or contaminating substances into the surrounding, due to which contamination of natural resources occurs that has an adverse effect on our daily life or environment.
हा, त्या दोन तीन नंबरला सांगतो अजून. हा, अजून कोण सांगतंय?
Pollution is the discharge of a toxic or contaminating substance into the surrounding, due to which contamination of natural resources occurs that has an adverse effect on natural environment or life.
शबास, एकदम परफेक्ट. हा, असे छोटे छोटे प्रश्न तयार करायचे आणि त्याची उत्तर आप, प्रश्न आपण स्वतःलाच विचारायचं आणि त्याचं उत्तर आपण स्वतःच द्यायचं, आपोआप डेफिनेशन तयार होतं. एकदा डेफिनेशन लक्षात राहिली, एक वेळ फक्त लिहून काढायची, लिहून काढली प्रॉपर लक्षात राहतं, परत कधीच विसरणार नाही. सकाळी आपण अशीच हवामानशास्त्राची डेफिनेशन तयार केली होती, बरोबर? हवामानशास्त्राची डेफिनेशन आपण अशाच पद्धतीने लक्षात ठेवली होती ना? सांगू शकता का तुम्ही सकाळची डेफिनेशन काय? हा,
The science that studies the interrelationship between various components of year, natural cycle, geological movement of earth and climate is called a meteorology.
Perfect. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
आता मुलांमध्ये पण सांगितलं होत्या, ज्या ज्या लोकांनी सांगितलं होतं ते लोक परत एकदा रिपीट करू शकतात का? एक लक्षात घ्या, डेफिनेशनचे ज्यावेळेस आपण छोटे छोटे तुकडे करतो, त्या तुकड्यांवरती प्रश्न तयार करतो, तो प्रश्न स्वतःला विचारत विचारत त्याचे उत्तर देतो आणि डेफिनेशन तयार करतो, त्यावेळेस डेफिनेशन लक्षात जात नाही कधीच. आणि असं जर तुम्ही पोपटपंची किंवा घोकंपट्टी केली तर ती डेफिनेशन पुढची लगेच विसरते. हा, कोण सांगते? मेट्रोलॉजी. मेट्रोलॉजी डेफिनेशन हा सांग.
The science that studies the interrelationship between various components of the air, of the air, natural cycle, geological movements, and climate is called meteorology.
Perfect. चला अजून कोण आहे?
The science that studies interrelationship between various components of air, natural cycle, geological uh, movement of earth and climate is called meteorology.
Perfect. अजून कोण?
The science that studies the interrelationship between the various components of air, natural cycle, and geological movements of earth and climate is called.
Climate is called as meteorology. Meteorology एक science आहे ज्याच्यामध्ये अभ्यास केला जातो. कशाचा अभ्यास केला जातो? इंटररिलेशनशिपचा अभ्यास केला जातो between various components of air, हवेचे विविध घटक, नॅचरल सायकल्स, नैसर्गिक चक्र जे आहेत त्यांचा, geological movement of the earth and climate, ह्या सगळ्यांच्या इंटर ह्या सगळ्यांमधल्या इंटर रिलेशनशिपचा अभ्यास करणारं शास्त्र आहे किंवा जे science आहे त्याला आपण काय म्हणतो? मेट्रोलॉजी. म्हणजे मराठीमध्ये काय म्हणतात? हवामानशास्त्र असं म्हणतात. असं लक्षात ठेवायची डेफिनेशन. हा, मग एका दमात जर संपूर्ण सांगायचं म्हणलं तर कसं सांगणार? The science that studies the interrelationship between various components of air, natural cycles, geological movements of the earth and climate is called as meteorology. एवढं काय असं अवघड नाही, लक्षात राहू शकतं. हा, अजून कोण सांगणार आहे?
The science that studies the interrelationship between the various components of air, natural, natural cycle, geological movement of the earth and climate is called meteorology.
शाबास, समजलं?